नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली वायरलेस विभागास राज्यात मिळाला प्रथम क्रमांक. महाराष्ट्र राज्य दळणवळण व माहिती तंत्रज्ञान विभागाच्या राज्यस्तरीय मूल्यांकनात सांगली जिल्ह्याने उल्लेखनीय यश मिळवले असून सांगली जिल्ह्याने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. अप्पर पोलीस महासंचालक दळणवळण, माहिती तंत्रज्ञान व परिवहन, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या मूल्यांकनात सांगली विभागाने आपल्या तांत्रिक कौशल्ये व नव्या तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर आणि प्रशासकीय सुसूत्रतेमुळे तसेच सांगली जिल्हा पोलीस दलाने तांत्रिक क्षेत्रात केलेल्या विविध उपाययोजनांमुळे हा मान सांगली जिल्ह्यास मिळाला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त रिपीटर उभारणी करून मुख्य नियंत्रण कक्षाशी संपर्क ठेवण्यात आला होता. माननीय पोलीस अधीक्षक सांगली श्री संदीप घुगे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे अंमलदार यांचे कक्षामध्ये CCTV कॅमेरे बसवून त्याचा फीड पोलीस अधीक्षक कार्यालय येथे उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकारी हे प्रत्येक पोलीस ठाणे अंमलदार यांच्याशी प्रत्यक्ष तात्काळ संपर्क करू शकतात. तसेच त्यांचे कामकाजावर देखरेख व नियंत्रण ठेवणे सोयीचे झाले आहे. सांगली विभागाला राज्यातील 28 युनिट्समधून पहिला क्रमांक मिळाला आहे. ही बाब जिल्ह्यासाठी अत्यंत अभिमानास्पद ठरली आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत 4 प्रशिक्षणार्थी निवडून तांत्रिक कामात त्यांचा सक्षमतेने उपयोग करण्यात येत आहे. प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन केला सन्मान. सांगली जिल्ह्याला प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य दळणवळण, माहिती तंत्रज्ञान व परिवहन विभाग, पुणे येथे झालेल्या एका सन्मान समारंभात माननीय अप्पर पोलीस महासंचालक श्री दीपक पांडे यांच्या हस्ते सांगली जिल्हा वायरलेस पोलीस निरीक्षक श्री विष्णू कांबळे यांना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन सांगली जिल्ह्याच्या या कामगिरीचा गौरव करण्यात आला आहे. वायरलेस विभागाच्या या उल्लेखनीय कार्याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी अधिकारी व अंमलदारांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.